बेकवाड हलशी अप्रोच रस्त्याची दुर्दशा, याला वाली कोण? खानापूर तालुक्यातील बेकवाड हलशी या सहा किलोमीटरचा रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे या रस्त्यावरून मोटरसायकल व वाहनधारकांना ये जा करताना त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याला एकदाच डांबरीकरण झाल्याचं समजते, त्यानंतर पॅचवर्क फक्त नावापुरताच करण्यात आले असून या रस्त्यावरून जाणाऱ्यांना, पादचाऱ्यांना देखील नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्ता पाहता रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. त्याचबरोबर या भागात फर्टिलायझरचा कारखाना असून या रस्त्यावरून चाळीस व साठ टन वजनाच्या मालगाड्या येत जात आहेत. त्यामुळे या रस्त्याची दुरावस्था जास्तच बिघडलेली आहे. या रस्त्यावरून समोरून गाडी आली किंवा ट्रक आली तर दुचाकीधारकांना बाजूला जाणं देखील मुश्किल झालं आहे. वारंवार या रस्त्याबद्दल वृत्तपत्रातून प्रसिद्धी देऊन देखील या रस्त्याकडे संबंधित खात्याचं दुर्लक्ष झालं आहे. पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास या भागातील नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्याने या रस्त्याकडे प्रत्यक्ष पाहणी करून दुरुस्ती करावी अशी मागणी या भागातील नागरिकांची होत आहे.